Jaswant sweet संगे वाढवा दिवाळीचा गोडवा. कॉर्पोरेट गिफ्ट्स, फराळ, मिठाई, काजू कलाकंद, काजू कतली, Horlicks barfi, baklava, French bites, dry fruits mix मिठाई, लसूण भाकरवडी, मेथीवडी, भुजिया शेव, रसमलाई, रबडी, बंगाली मिठाई. ऑर्डरसाठी संपर्क साधा Shahaji law college complex, Shahupuri, Kolhapur, 9975828730. दुसरी शाखा शाहू टोल नाका समोर, उजळाईवाडी, kolhapur, 8530278999. कागलच्या उरुसात पाळणा अडकला आणि नागरिकांच्या काळजाचा ठोका चुकला. कागल येथील श्री गहिनीनाथ गैबीपीर उर्सात काल रात्री घडलेल्या प्रकारामुळे काही काळ गोंधळाचं वातावरण निर्माण झालं होतं. उर्सातील बारूसाहेब महाराज चौकात उभारलेल्या एका जायंट व्हील पाळण्यामध्ये अचानक तांत्रिक बिघाड झाल्यामुळे पाळणा बंद पडला. पाळण्यात बसलेले नागरिक तब्बल 2 तास अडकून राहिले असल्यामुळे काही काळ भीतीचं वातावरण निर्माण झालं होतं. या घटनेची माहिती आपत्ती व्यवस्थापन विभागाला मिळताच त्यांनी तात्काळ घटनास्थळी धाव घेतली आणि पाळण्यात अडकलेल्या नागरिकांना सुखरूप बाहेर काढले. या घटनेबाबत अधिकची माहिती देताना kolhapur जिल्ह्याचे जिल्हा आपत्ती व्यवस्थापन अधिकारी प्रसाद सपकाळ म्हणाले,
नमस्कार. काल दिनांक 24 ऑक्टोबर 2025 रोजी रात्री कागल शहरामध्ये कागल शहरातील उरसाच्या ठिकाणी जो मोठा आकाशपाळणा उभा करण्यात आलेला होता, तो आकाशपाळणा साधारणपणे 18 नागरिकांना घेऊन जेव्हा वरती गेला तेव्हा त्याच्यामध्ये तांत्रिक बिघाड झाल्यामुळे तो अडकून पडला आणि साधारणपणे ही माहिती रात्री 9:30 ते 10च्या आसपास जिल्हा आपत्ती व्यवस्थापन कक्षामध्ये प्राप्त झाल्यानंतर माननीय जिल्हाधिकारी महोदय यांच्या आदेशान्वये तसेच माननीय आयुक्त मॅडम यांच्या मार्गदर्शनाने kolhapur महानगरपालिकेचे अग्निशमन दल, जिल्हा आपत्ती व्यवस्थापन पथक, त्याचबरोबर कागल नगरपालिकेचं फायर ब्रिगेड, तहसीलदार कागल, पोलीस निरीक्षक कागल या सर्व यंत्रणांच्या मदतीने या अडकलेल्या लोकांचं रेस्क्यू ऑपरेशन राबवण्यात आलं. साधारणपणे रात्री 1:30 वाजेपर्यंत हे रेस्क्यू ऑपरेशन सुरू होतं. रात्री 1:30 वाजता महानगरपालिकेकडील टर्न टेबल लॅडर ह्या अद्ययावत वाहनाच्या मदतीनं अग्निशमन विभागाच्या सर्व जवानांनी या 18 लोकांना अगदी सुरक्षितरित्या बाहेर काढलं, त्यांना सही सलामत खाली उतरवलं. हे सर्च ऑपरेशन, रेस्क्यू ऑपरेशन म्हणजे जिल्हा प्रशासन, kolhapur महानगरपालिका यांच्या एक अत्यंत सुसंवाद आणि समन्वयाचा एक अत्यंत उत्तम उदाहरण आपल्याला म्हणता येईल.
आपत्ती व्यवस्थापन विभागाने पाळण्यात अडकलेल्या नागरिकांना सुखरूप बाहेर काढले म्हणून एका चिमुकलीने आपत्ती व्यवस्थापन विभागाचे आभार मानले.
एवढ्या वरून वाचवलं, त्यामुळे thank you.
या घटनेत सुदैवाने कोणतीही जीवितहानी झाली नाही. maza maharashtra news, kolhapur.